नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज आम्ही सुवासिनी भोजनासाठी जातोय. तर गाडी रेडी आहे आणि आम्ही जातोय <laughs> कुठे मॅडम?
आळमवाडी.
तर काळूबाईच्या ठिकाणी जातोय. तर सुवासिनी म्हणून भोजनाला आम्हाला सांगितलंय. तर आणि एक आहेत ताई, त्या यायच्या आहेत आणि बाकीच्या जण बसलेले आहेत.
पुढं नाही बसणार त्या. एवढा आहे ते.
त्या गेल्या काय? पुढं गेल्या?
गेले गेले.
कोणाला तुम्ही?
स्वराची मम्मीच गेली का मग एकटी?
काय काय कराय मार्ग नाही.
नाही हो, त्यांच्यासोबत कोणीतरी मला लेडीजची आवाज येत होते.
त्यांच्या नाही, नंदुबाईला त्यांच्या इथं ना सवास नंदुबाई आहेत, सासूबाई आहेत.
हा हा, बरोबर बरोबर, हा हा, मग त्यांच्याच घरचे 2-3 जण होऊन गेले.
हा, मग ते कुठे बसणार आपण?
स्टेज रेडी होऊन गेला नाही मुलांचा?
तर मग तेवढं तिथं
नको. मंदिराच्या प्रांगणात आम्ही आहोत आता आणि देवीचं रूप अतिशय सुंदर असं दिसत आहे. समोरच्या बाजूने मी दाखवते.
तुला आवडलं काय?
हा, ओटीला लावलं.
पुन्हा नाही होत.
केदारवाडीच्या इथं सवासणीचा नारळ घेतले फोडायला.
नारळ आहेत काय फोडायचं? आहेत ना?
हां.
ठीक आहे.
हां.
आमचं ताट आहे ना?
हो, तुमचंच आहे.
मंदिराची ही पलीकडची बाजू आहे. इथं भोजन वगैरे असतं, जे काही महाप्रसाद असेल तर त्यावेळेस इथं केला जातो. आणि हा बघा छोटासा असा रथ आहे.
म्हणजे वल्ला हात लागत नाही ना.
तेच की लागलं झालं असतं हो.
दिसतंय का नाही काय माहिती.
मग त्यांनी सांगितलं होतं ना.
गजरे लावून आलो इथं आम्ही. गजरे हो, गजरे म्हटलं मॅडमांनी दिलेत आम्हाला. ते पण लावून घेऊ आणखी डबल. हो,
त्यासारखं त्याचा रेट पण
आणि निघतायत ते थोडे थोडे असे फुलं पण.
हातात
एक एक पुढे घ्यायचे जावा, खालचे घ्यायचे, पुढे द्यायचे.
चालू करा अंजली ताई. ए मी पण दिसले.
मंदिराचा हा पाठीमागचा भाग आहे.
सगळं सोयीस्कर झाले.
हो.
संपूर्ण दिसते, त्याला काय प्रॉब्लेम येत नाही. नाही का?
हो. तर संपूर्ण मंदिराला प्रदक्षिणा घालून आता पुढच्या बाजूला जे आहेत ते नाईक बाबांचं मंदिर आहे.
काळूबाई मंदिराच्या प्रांगणात नाईक बाबा, येडोबा देव अशी बरीच लहान मोठी मंदिरं आहेत. तर त्या मंदिराला प्रदक्षिणा घालत ह्या सगळ्या देवांची दर्शनं ही होत असतात. आता ही जी तुम्ही मूर्ती बघतायत ती उत्सव मूर्ती आहे. एका भक्ताच्या घरी ही मूर्ती स्थापन केलेली आहे. घटस्थापनेपासून दसऱ्याच्या दिवसापर्यंत ही मूर्ती काळूबाई मंदिरात असते. ही मूर्ती खाली आणि त्या मूर्तीच्या वर जो काळूबाईचा मुखवटा आहे पितळी, तर तो बसवलेला असतो. म्हणजे नवरात्रात वर्षातून एक वेळा ही मूर्ती जी आहे ती मंदिरात स्थापन केली जाते आणि तिची मिरवणूकसुद्धा काढली जाते. तर तिथंच दर्शनासाठी आम्ही आलो आहोत. ह्या उत्सव मूर्तीला देखील तितकाच मान आहे, म्हणूनच काळूबाईला आलो की आम्ही दरवेळेस इथं नमस्कार करायला येत असतो. हा जो नंदादीप तुम्ही पाहतायत तो 24 तास तेवत असतो अशा तिथल्या मावशी म्हणत होत्या. ही देवी ह्या घरात का आली, कशी आली याबद्दल तिथल्या त्या ताईंनी आम्हाला थोडीशी माहिती सांगितली आणि त्यांना आम्ही विचारलं की ह्या ठिकाणी देवस्थान वगैरे नवीन का बांधलं जात नाही, तर त्या म्हणाल्यात की देवीने तसा अजून कौल दिलेला नाही.
हा, तसेच.
त्यांचं जे राहतं घर आहे त्या ठिकाणीच ही देवी आहे, म्हणजे तिचं देवस्थान आहे. तर ज्यावेळेस देवी कौल देईल त्यावेळेस इथं देवस्थान बांधण्यात येईल. ह्या देवीला साळी वगैरे नैवेद्य हे सगळं ट्रस्टच्या माध्यमातून, म्हणजे त्यांनी सांगितलं की ट्रस्टच्या माध्यमातून इथं पुजारी वगैरे नेमलेला आहे, तर ते येऊन पूजा करून जातात, रोज नैवेद्य दाखवून जातात.
आणि पूजा करतोय सगळ्यांचा व्हिडिओ पण
आणि अशा पद्धतीने सगळेजण येऊन इथं ओटी भरतात, देवीची नमस्कार करायला येतात, काहीतरी नवस बोलतात. तर नवसाला पावणारी अशी ही देवी आहे.
इथंच उभा राहा आता.
येत आहेत ना तुम्ही? बस आता मधलं बटन दाबा. देवीचं दर्शन झाल्यानंतर सुद्धा एकमेकींना हळदी कुंकू केलं, थोडा वेळ निवांत अशा बसलो आणि खूप साऱ्या गप्पा मारल्यात.
लाईटीचं उजेड असं पाहिजे.
हो, पदर त्यांचा पडत नाही अहो.
त्यांचा पदर पडत नाही, मी तर लय जणांना सांगते.
हो, त्यांचा पदर त्या साड्याच तशा घेत असतील मला तरी वाटतं.
नाही साड्या घेत.
नाही, कसली पण साडी असते, काटापदर साडी असली तरी त्यांचा पदर नाही
ती
तुम्ही लावलेली का हो
पडतो.
सवय सवय लागली ना,
कुठे?
कुठे लावले बघा.
सवय आहे ती. आपण कवा तर वर्षात नाहीच खरं, वर्षात तर कोण घेतय?
नाही अहो, खरंच पडत नाही त्यांचं.
नाही पडत. थांबा, लावते की दिसेना झालं ना.
आम्हाला तर सारखं असं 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 करावं लागतंय.
ते आता आम्हाला खाली पदर पडला ना काय तर चुकल्यागत होतंय, म्हणजे अपराधी असल्यागत वाटतंय.
फेविक्विक लावलं पाहिजे. लावा लावाय बरं
सवय होऊन जाते ना.
सवय लागली आता.
काय.
पदर नसला की अपराधी वाटतंय.
होय, ते आम्हाला घेतलं की नाही आता.
काळूबाईला दर्शन वगैरे छान करून आणि suvasini bhojan वगैरे झालं. तर घरी आता मी पोहोचलेली आहे आणि आता बघा हे जे फुलं आहेत हे सकाळी ज्यावेळेस मी गेली त्यावेळेस उमललेले नव्हते, तर पाण्यात असे टाकून ठेवलेले आहेत. तर आता देवीला मी ते चढून देणार आहे. देवपूजा वगैरे सकाळीच झाली. तर बघा इथं मस्त असे फुलं जे आहेत ते सजून ठेवलेले आहेत. तर छान वाटतं. तर म्हटलं आता हे फुलं जे आहेत ते चढवून द्यावे. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओसोबत.